पोलीस अधीक्षक साहेब पहा पवनार येथे तुमच्या राज्यात काय सुरू आहे. दारू विक्रेत्यांना पोलीस प्रशासनाचा काहीच कवळीचा धाक राहिलेला नाही. हप्ता द्या मग कुठेही दारू विका. हप्ता न देणाऱ्या दारू विक्रेत्यांवर पोलिसांची कारवाई. पवनार येथील दारू विक्रेत्यांनी तर आता गावात कहरच केलाय. आम्ही पोलिसांना हप्ता देतो, आमच्यावर कारवाई करण्याची कोणामध्ये हिंमत आहे? तुम्ही कितीही बातम्या प्रकाशित करा, आमचे कोणी काहीच बिघडू शकत नाही, असे खुले आवाहन दारू विक्रीच्या बातम्या प्रकाशित करणाऱ्या पत्रकारांना दिले आहे. एक वर्षाच्या कालावधीत पवनार येथे विषारी दारूमुळे पाच नागरिकांचा बळी गेलाय. तर गावातील तरुण पिढी हाताला काम नसल्याने दारू विक्री करून कमी वेळेत जास्त पैसा कमवण्याच्या मागं लागले आहेत. त्यातूनच गावातील बाजार चौक, भोईपुरा, मातंगपुरा येथील चौकात खुलेआम दारू विक्री सुरू आहे. येथील दारू विक्रेत्यांची पोलिसांना संपूर्ण माहिती आहे. आम्ही मारल्यासारखे करतो, तुम्ही मेल्यासारखे करा, अशा प्रकारे कारवाई सुरू असल्याने पोलिसांचा कोणताच धाक येथील दारू विक्रेत्यांना राहिला नाही. त्यातच जे दारू विक्रेते हप्ता देतात त्यांचे दारूचे धंदे खुलेआम सुरू आहे, तर जे दारू विक्रेते हप्ता देत नाही त्यांच्यावर कारवाई करून आम्ही दारू विक्रेत्यांवर कारवाई केल्याचा देखावा सुरू आहे. याकडे पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी तात्काळ लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. साहसिक न्यूज करिता सतीश अवचट, पवनार.